हॅलो गाईस, तर कसे आहात सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर आज पुन्हा एकदा घेऊन आलो आहे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर आपला आजचा व्हिडिओ असा आहे का आज आहे आपल्या भावाचा साखरपुडा, म्हणजे काकाच्या मुलाचा आहे साखरपुडा आज. तर आपण चाललो साखरपुड्यासाठी. मी तर तयारी वगैरे केलेली माझी, मी रेडी झालेलो आहे. इकडे सर्वेश पण रेडी झालेलो बघू शकता. मम्मी रेडी झालेली आहे. मम्मी बघा, मम्मीची तयारी बघा, साडी बघा मम्मीची. अ अ <laughs> चला, मम्मी पण रेडी झालेली आहे, मी पण रेडी झालेलो आहे. आता आपण जाऊया नवरदेवच्या घरी. समोरच आहे आपल्या जवळ, इकडे त्या साईडला राहतात, घराच्या रस्त्याच्या त्या साईडला ते राहतात. सागर वगैरे आलेले आहे बघा, सागर पण टकाटक. ओ हो. तर चला काही जाऊया आता आपण नवरदेवाकडे. नवरदेवाचं काय चालू आहे बघूया आता आपण तिथे जाऊन. तर गाईज बघू शकता माझी ड्रेसिंग कशी आहे. मी अशी ड्रेसिंग केलेली आहे, मोदी सूट. कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. गाईज इकडे बघू शकता आमच्या नानाच्या मुली. ए आहे करा. ओ हो, काय ड्रेसिंग आहे बघा दोघी जणी, ब्लॅक अँड ब्लॅक. ओ चला, नवऱ्याच्या करवल्या आहेत या. तर गाईज इकडं नवरदेव बघा अजून इकडे बाहेर मंडळी वाट बघते आणि नवरदेव बघा अजून तयार होतोय, बुटा घालतोय, कपडे घालतोय. हे चल पटापट चल. अरे मग पाहुणी उमसली तिकडं. हा घामा घुम.
मम्मी फेविक्विक आहे का?
तुझं झालं काय? तुझं झालं की तू पहिला तुला मी मी केलं.
गाईज बघू शकता नवऱ्याला तयार करायला घेतलेलं आहे.
ओके.
नवऱ्याची तयारी चालू आहे आता.
बरोबर ना? मस्त बोलून झाला आता.
खूप वर्षात आमच्या आज भावाची एंगेजमेंट आहे.
हा.
आमच्या तीन घरात खूप दिवस झाले काहीच नव्हतं, आज एंगेजमेंट आहे.
हा. हा.
सर्वजण आज जमलेत आमचे फॅमिली.
बरोबर.
तर खरंच आमचे Suraj Patil युट्यूबर आहेत, आमच्याच भाऊ आहेत.
हा.
त्यांना
नवरदेव नवरदेव आले, नवरदेव आले, नवरदेव.
नवरदेव बघू शकाल तुम्ही.
हा, हा.
नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण की माझा
हा. इकडे महिला मंडळ जमलेलं आहे, त्यांच्याबद्दल काय बोलाल दोन शब्द?
नाही नाही, महिला मंडळ त्यांना दोन घंटे लागतात.
मंडळ मंडळ. हा. त्यात तयारी चालू आहे का?
एखादा मच्छर चावला तर काय होईल?
तर गाईज हे बघा पब्लिक वगैरे सर्व जमलेली आहे. आपला नवरदेव, नवरदेवाची गाडी सुद्धा आलेली आहे. फुल स्ट्रगल चालू आहे नवरदेवाचा. हे आमच्या करोल्या, करोल्यांचा पण फोटोशूट चालू आहे इथं बघू शकता. हे जरा झाला. लगेच दमला वाटतंय हो.
आता करला.
चला येऊ द्या.
तो बरोबर वराड मागच्या मागे लगेच वराड. काय काय म्हणणं आहे तुमचा? ए काय म्हणणं आहे जरा, काय काय म्हणणं आहे तुमचं जरा?
नाही, खूप छान आहेत. आज सर्वजण इथे उपस्थित आहेत.
हा हा हा
आज भावाची एंगेजमेंट आहे. नक्कीच अं, आमचे बंधू आहेत.
हा
सर्वांना इथे उपस्थित दाखवल्याबद्दल धन्यवाद. ब्लॉकरला खूप साऱ्या शुभेच्छा.
तर चला गाईज, जाम लेट झालेला आहे ऑलरेडी. सगळे निघले. यांचा फोटोशूट खपत नव्हता, एकदाशी खपलेला फोटोशूट. ए बाबा ए, चला. कसला मोबाईल? चल बस, चल गाडीन. तुझा मोबाईल तो के दुसरा.
या गाडीन बघा तुम्ही बसा.
ओ बैलगाडा शर्यत, चला बसा बैलगाडा शर्यत. चला गाडी डायरेक्ट अड्ड्यात जाऊ दे आपल्या. <laughs> चल लाव जरा.
थांब, तो डाऊन करता.
कसं वाटतं भाई जरा दोन शब्द कसं वाटतं जरा दोन शब्द. हा काय धाकधूक बी काय काहीच नाही. ओके, एकदम रेडी पोझिशन आहे. काही पण उद्या काय टेन्शन नाही का? ओके चला मग भेटूया पण डायरेक्ट आता गावावर. ओके चल डन. तर गाईज आम्ही आता कल्याण गोंडला पोहोचलेलो आहोत. बराच टाइम झाला आम्हाला पोहोचायला, जाम ट्रॅफिक लागलेली. हे थांबा रस्ता थोडा, जाम जाम ट्रॅफिक लागलेली. नाही बघा आमच्या आत्याबाई इकडे इकडे उजेरा नाही, उजेरा मेकअप केलीस तुम्ही बघा. इकडे आली की गाडी नवरदेवाची पण गाडी आली. ही आमची आत्याबाई. आत्याबाई धाम कसं मग सोयबी आमची गेली की ना इथे नाही, तुझ्या घरी काय ते सांग पहिले.
हा आहे ना इथे सर्व सोय आहे. नाही नाही घरी नाही ना,
नवरदेवाची पण गाडी आलेली आहे गाईज, हे बघू शकता.
घरी नाही.
जाऊ द्या आतमध्ये, आतमध्ये जाऊ द्या
त्याला उतरून दे ना.
गाडी आतमध्ये लाव, समजलं का? हो हो ए भाई जाम ट्रॅफिक. तुम्ही भालशी टाकली गाडी बादशाह हात मिला इसे बात पे. आम्ही आम्ही डायरेक्ट ट्रॅफिक मधून एकदम मस्त आलो डाकडूक करीत.
आम्ही तर स्पीडला.
इथे साखरपुडा आहे गाईस, हा फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊसमध्ये साखरपुडा आहे. तर चला आता आपली पाहुणी येतील, पाहुणी आली का लगे आतमध्ये जाऊ, तुम्हाला आतमध्ये पण सर्व दाखवतो मी. तर गाईज बघू शकता हे आमचे मामा, तुम्ही बरेच वेळा ब्लॉगमध्ये बघितलेलं असेल. या मामानीच स्वप्नीचा लगीन जमवले. हा मामा, मामा आमची सोयबी गेले ना?
हो, एकदम कडक सोय आहे का इकडे, जेवण आहे तिकडे, नाश्ता
नाही नाही, तुम- तुम्ही आमची पर्सनली काय सोय केली केले ना?
हो, केली आहे, केली.
तर चला गाईज आता जाऊया. नवरदेव पण आपला मागे आलेला आहे. समोरच आपली कमानी इथे बघू शकता, समोरच इथे अशी कमानी आहे. तर चला जाऊया आतमध्ये.
अरे करवले हो तुम्ही मागं थांबा त्याच्या जोडीला थांबा. चला बसून घ्या, बसून घ्या रे. हा चल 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 आलो चल. पाहुणे हो या, बसून या पाहुणे हो, पाहुणे बसून जा.
हॅलो, चला. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. साखरपुड्याला जमलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे, नातेवाईक, मित्रमंडळ, आप्तेष्ट, ग्रामस्थ, सर्व बंधू भगिनी सर्वांचे म्हात्रे आणि पाटील कुटुंबियांकडून सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
मीटिंग कुठं
सुस्वागतम सुस्वागतम. आता लवकरच थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल.
बोल. चला. हा पाठवतो पाठवतो लगेच पाठवतो.
या ठिकाणी निर्गमेतः इंद्रामे संकटेच्या विघ्न प्रसन्न जायते शुक्लांबरधर देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नाग्नाट्य शांते सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यत्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलम येषां तद्दिवसं भगवानं मंगलतम हरि. तदेव लग्नं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते गृहस्मरामि लाभस्तेषां जयतेषां कुलतेषां बलजा तेषां वर्षां हृदय सुजनार्दना विनायकं गुरु भानु ब्रह्मा विष्णुमहेश्वरना मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्य फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम सकल पीडा परिहारार्थम मनस्पिदम मनैच्छिद सकल मनोरथ सिद्ध्यर्थम मम स्याः विवाह निश्चित चिरंजीव सौका पायल नाम नयाम म्हात्रे कुलोत्पन्नाय बरोबर विवाह पूर्व साखरपुडा वांग निश्चय शर्करा प्रदान गणपती पूजन वरुण पूजन दीपपूजन पुण्यवाचन ब्राह्मण द्वारा अहम करिष्ये. अक्षता ताम्हाला सोडून द्या सर्व. आता चार वेळा पाणी सोडते. हस्त प्रक्षालम समर्पयामि उत्तरार्घं समर्पयामि बरोबर चंदनं समर्पयामि. हात एकदम कोरडे.
पुण्यम पुण्य परत एक वेळा काढा. सती पुण्यम जरा परत जरा जरा आता वर. हा, बस. सतीपुण्यम दीर्घमायुन भवन्तु पुण्यम पुण्यम आयुष्मरस्तु कल्याण.
मुंबईची नाही का करायला?
आणि त्यांच्या उजव्या हातामध्ये अंगठी घाल. हा हा, वाजवा टाळ्या. हा, फोडा फुगे, फटाके फोडा. हा, आता मुलगी आपल्या डाव्या हाताने तिचा डावा हात हातात घ्यायचा, उजव्या हाताने अंगठी घालायची तिच्या अंगठीमध्ये. हा, साखरपुड्याचा कार्यक्रम झालेला आहे.
तर काही तिकडे बघू शकता, आमच्या नानी आता पेढ्या वाटण्यासाठी तयार झालेल्या आहेत. हे बघा, हे तोबार दाखव तुमची.
हाय गाई. जाऊ दे.
पेढे वाटण्याची तयारी चालू झालेली आहे आणि इकडे चालू आहे नवरा नवरीचं अंगठी घालण्याचा प्रोग्राम आता जस्ट पार पडलेला आहे.
अगं टाट नको जे त्याला आता तेच घ्यायच्या.
घालून घ्या.
गुड्डीला घे, गुड्डीला घेऊन दे टाट.
नंतर उद्या काय घ्यायचं
तर बघ काय.
पूर्ण टाट हे दुसरं आणि याचं
हे घ्यायचंय ना अजून, पटापट घ्या, उशीर नका करू.
मोठे नाही दोन दोन कर कोण. हा हो हो, फोटोवाला जास्त टाइम घालणार ना. मंदाबाईला बोलो. ना नानीला विचार पहिले बरं, ये पेढे द्यायला सुरुवात करायचं आहे का? अजून त्यांना नाही भरवलं ना दोघांना. मग थांब ना जरा काका, थांब जरा. इथं काय नाही मॅडम, वापस आहे.
अरे खा जरा जास्त.
अक्का काय बात असतं अक्का अक्का खा.
हा आता
हा ताई, ए, गुड्डी गुड्डी, ए गुड्डी, साख साखरेचं ताट, चम्मच पण सांग, चम्मच.
कैलास सीता म्हात्रे आणि पाटील आणि तू त्यांचा नमस्कार करत आहे, मग साखरपुडा झाला का झालं तुमचं काम?
हो ग, थांब. नाही, तिचं तिचं तिचंच काम आपला ना ना.
किस्सा खाली झाला. ए
चला.
ए मग हो हो ए तसं ना तसंच ए. अरे अरे डोपा टेकून भाई, ए ए डोपा टेकून.
अरे तो धक्का मारतो इकडं आम्हाला.
हे पण द्यायचं आहे ना? हे पण दे बाय. तो घेऊ द्या. ओपन. ओपन. या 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 असं मस्कन का? हा, दे तिच्या हाताने आता.
तर गाईज तर गाईज फायनली आमच्या भावाचा साखरपुडा समारंभ सं काय बोलतो संपन्न झालेला आहे. तो केक कापू म्हणजे अंगठी वगैरे घालण्याचा प्रोग्राम रे, बाकी ते सर्व संपन्न झालेला आहे आपला. नंतर केक कटिंगचा होणार आहे. आता बघू नवरदेवाला कुठे जावा बिवाला नेता, कुठच्या घरात बसवतात ते पण तुम्हाला मी दाखवीन. आता सध्या इथे बघू शकता तुम्ही नवरी सर्वांना पेढे आणि साखर वाटत आहे आणि सर्व मंडळी पण आपली जेवण वगैरे करून आस्ते आस्ते निघत आहे. पब्लिक पण एकदम व्यवस्थित साखरपुडा समारंभ आटपलेला आहे. पुढे मी कंटिन्यू करेन, बघत राहा शेवटपर्यंत तुम्ही माझा ब्लॉग. काय काय होते अजून पुढे कंटिन्यू करतो मी. तर गाईज चला तर दमलो बका, पेटपूजा करून जाव. मामा शिवाजी पाटील जेवायला बसलेले आहेत, मी पण जेवून घेता होता मस्त की मटण आहे आपल्याला, डाल मटण आहे, दोन्ही आता ताव मारू. मामा पण बसला, मामा पण जेवला जेवायला बसले. दमला मामा आमचा सकाळपासून. तर चला काही जेवून घेतो, तुम्ही पण जेवायला. गाईज आता चालू आहे इथे नवरा नवरीचा फोटोशूट बघू शकता. वेगवेगळ्या पोजमध्ये त्यांचा फोटोशूट चालू आहे आता. तर गाईज आता नवरा नवरी आलेले आहेत जेवून, आता त्यांचा होणार आहे केक कटिंग करण्याचा प्रोग्राम. चिल्लर वाटे बघा किती आलेले आहे. ये हिला पण जा, हिला पण जा, जा तिथे, जा तिथे. बच्चा पार्टी बघा किती आलेली आहे. अरे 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 हे भरव स्वप्नील, स्वप्नील भरव.
फक्त यातून तुम्ही डबल आणा बस.
हा बरोबर.
काय काय म्हणणं काय त्यांचं?
त्यांचं म्हणणं वीस हजार रुपये द्यायचे.
किती?
पंचवीस देतो यात आणि पन्नास घेऊन या.
वीस हजार. हा येताना
नवर नवरदेव काय म्हणणं आहे तुझा?
आम्ही जाऊ डबल ना लग्न बी डबल, साखरपुडा एकदा लग्न पण एकदा.
विसरा वहिनीना, वहिनीला विसरा. ठीक आहे, आम्ही द्यायला तयार आहे.
किती नक्की नक्की बोला, किती पाहिजे?
पंधरा द्या.
पंधरा
आयुष हे आपलं बूट आहेत पंधरा हजाराचं.
हो पंधरा द्या.
शिवून घेतो. किती किती
ए परलात आपलं बूट पंधरा हजाराचं आहेत का?
ते किती पंधराच्या अठरा द्या, यात छत्तीस आणा.
असं ओके.
तुम्ही बोला तुमच्या किती ठरवायचे या? पंधरा द्या. आणाल ना तीस आणाल ना यातानी लग्नाला आम्ही जाऊ, दुसरा कोण नाही. हा तीस आणाल ना, तीस जाऊ आम्ही करू ना. हा यात भाव चालले दहा दहा द्या. हा दहा लास्ट. तुम्ही बोला दहा ना, आम्ही पंधराही देतो, तीस आणाल की बरोबर? दहा लास्ट, दहा लास्ट.
मग दहाला वीस ना आपलं.
वीस आम्ही जाऊ नंतर सांगा ना.
असा थोडी
पाच वाजता माझी वरात पाचला गेले का?
बघा, ब्लॉग चालू आहे, ब्लॉग आहे युट्यूबला, ब्लॉग पडेल नंतर बोलाल असा.
हा हा
ए नवरदेव, ए इकडे कोण आता ना, इकडे तुझं मेन, इकडे इकडे.
दहा दहा
<laughs> सौरभ पाटील काय म्हणणं आहे?
नाही आता येणार द्याव दोन हजार बस झालं.
भाऊ तिथं कुठे गेलो तुम्ही? भाऊ येतात, भाऊ ना कुठं
दादा या ना.
अरे तू इकडे ये.
ते बुट आठशे रुपये, दोनशे ना तीनशे रुपयाचे बुट असतात. भाऊ तुम्ही उचलून गाडी पण ठेवू. ठीक आहे स्वप्नील.
ए दहा मागतान.
बोला आपली रीतिरिवाज आहे, त्या प्रमाणे पैसे घ्या.
<laughs>
भाऊ काय बोललो तुमचा?
ए काय बोलत परलाच फायनल बोलशील काय आपला?
जास्त आपण किती?
आणि ताई किती डबल पैसे आणा ताई, किती ताई बरोबर दीदी?
दोन हजार बस ना, दोन बस ना, दोन ए दोन दोन
मग मग तो बरोबर सांगतो ना, पंधरा पण द्या, पण तीस नंतर ठेवा तुम्ही.
नंतर सांगा.
ए झाली का डील? झाली डील?
ना थांब डील होतं.
चालू आहे बार्गेनिंग चालू आहे.
हा ना आपलं बघा परंपरा आहे आपली, रिजनेबल प्राइस बोला.
हा चल पाच काढणं देऊन टाक.
दोन हजार येतो, दोन हजार बरोबर. हा नाही नाही दोन हजार बरोबर. आम्ही हसतो ना.
पाचवं आलो आता.
हो काही
अरे ते पाय ए परलात, अरे पाचशे दहा देतात ते आपल्याला, पाचशे दहा देतात.
राऊंड फिगर
आपली वीसची पण तयारी आहे ना असं ना.
तुम्ही कशाला बोलता भाऊ?
ए पाचशे बारा अडीच देचा.
तर मी
ए परलात अडीच दे पाचशे बाराचा.
लास्ट अडीच हजार.
पाच पाच हजार द्या.
पाच पाच
पाच
योबा योबा.
हे नको भरले ते.
काय एक बूट इकडे
थांबा पहिले मोजायला द्या ना.
त्याच्यावर पैसे नाही पाहिजे.
किती किती त्या सांगा पहिले, किती पहिले किती?
पाच.
पाच ना तीन.
एक घ्या. मग अर्ध पैसे देता, एक बूट द्या. अर्ध पैसे देता मी पण. हा, मग द्या एक बूट, हे पैसे द्या, तम पैसे द्या, तम बूट द्या.
राहू दे हो, घ्या घ्या.
हा, एक बूट.
थांब, हाताने ठेव, हाताने ठेव.
हा, दुसरं देतो. द्या द्या बूट.
चला डन झाला. घाल पुढं नवरदेव.
काय नाही, बंद झाला.
किती दिलं? ए, किती दिलं? पाच ना? डन. तर गाईज, सर्व पाहुणे मंडळी निघले, साखरपुडा निघालेला आहे आमचा, बघू शकता. चला, नवरदेव आलेला आहे. चला मग भाई, भाई ओके का? ओके. चला गाईज, तर आता निघूया घरी जायला, खूप वेळ झालेला आहे. <laughs>